नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे इथे.
हे बघा, ऐश्वर्याला आज उपवास आहे.
तर ऐश्वर्या करत आहे नाश्ता. तर आज उपवास असल्यामुळे ऐश्वर्याचा आज वेगळा नाश्ता चालू आहे इथे. तर ऐश्वर्या सांगत होती आज काय काय खाते ते नाश्त्यामध्ये. तर देवपूजा झाल्यानंतर देवाला पण जायचं होतं, पण मंदिर खूप लांब आहे आणि ऐश्वर्याचे पप्पा गेलेले आहे पंढरीच्या वारीला, तर त्यामुळे आम्ही संध्याकाळी जाणार आहे मंदिरामध्ये, तो पण व्हिडिओ येईल. तर नाश्ता झाल्यानंतर मग खिचडीची तयारी. तर ऐश्वर्याला खायची होती खिचडी, त्यामुळे साबुदाण्याच्या पापड्या इथं तळून घेतल्या मी अगोदर आणि त्याच्यानंतर बनवली खिचडी. तर खिचडीसोबत दही असलं ना तर खूप छान लागतं आणि मुलींना पण खूप आवडतं. तर त्याच्यानंतर आम्ही मस्त छान असं फराळाचं केलं. मंदिरामध्ये काही गेलो नाही, संध्याकाळी जाणार आहे. तर असा होता छोटासा व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की.